श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय श्री स्वामी समर्थ. आपले माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. स्वामी कृपेने आपण छान व आनंदी असाल. स्वामींची कृपा व आशीर्वाद तुमच्यावर राहो ही स्वामीचरणी प्रार्थना करते. आजचा व्हिडिओ गुरुपुष्य अमृताच्या योगावर कोणती सेवा करावी, लक्ष्मी प्राप्तीसाठी व लक्ष्मी स्थिर होण्यासाठी कोणती सेवा करावी, तसेच याचा मुहूर्त कोणता, कधीपासून हा योग आहे व या शुभ मुहूर्तावर आपल्या गुरुची श्री स्वामी समर्थ महाराजांची कोणती सेवा करावी या संदर्भात आहे. दिनांक अठ्ठावीस डिसेंबर तेवीसला गुरुपुष्यामृत योग आहे. हा या वर्षातील शेवटचा योग आहे. याचा पुण्यकाळ उत्तर रात्री एक वाजून पाच मिनिटांपासून चालू होऊन एकोणतीस डिसेंबरला सकाळी सात वाजून बारा मिनिटांपर्यंत आहे. स्वच्छता व शुचिर्भूतता. सकाळी उठल्यानंतर अठ्ठावीस तारखेस प्रथम आपला उंबरठा स्वच्छ पाण्याने धुवून पुसावा. गोमूत्र व हळद एकत्र करून त्याचे लेपन उंबरठ्यावर करावे. रांगोळी काढून उंबरठा सुशोभित करावा. उंबरठ्याची पंचोपचारी पूजा करावी. निरांजन ओवाळावी. घराचे प्रवेशद्वार स्वच्छ करून त्यावर गुलाबजलामध्ये कुंकू मिश्रण करून स्वस्तिक काढावे. त्याची सुद्धा पंचोपचारी पूजा करावी. त्यानंतर आपल्या स्वयंपाकघराच्या ओट्याच्या समोरील भिंतीवर स्वस्तिक काढावे व त्याची सुद्धा पूजा करावी. गॅस शेगडीची सुद्धा पूजा करावी. गुरुपुष्य अमृत या योगाला अत्यंत महत्त्व आहे. हे गुरुवारी येते. सर्व कामामध्ये यश देणारे व सर्व देवतांकडून आपल्या इच्छित मनोकामना पूर्ण करून देणारे आपले गुरु श्री स्वामी समर्थ महाराज आहेत. या दिवशी आपल्या गुरूंची साधना करावी. श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करावा. तसेच स्वामी चरित्र सारामृत पारायण करावे. आपल्याकडे फोटो असल्यास फुलाने थोडे थोडे पाणी शिंपडून पुरुष सुक्त म्हणून अभिषेक करावा. मूर्ती असल्यास तामणात घेऊन त्यावर एक वेळा पुरुष सुक्त, एक वेळा स्त्री सुक्त व एक वेळा पवमान सुक्त म्हणून अभिषेक करावा. त्यांची पंचोपचारे पूजा करावी. नैवेद्य दाखवावा. गुरुला प्रसन्न करावे, कारण गुरु प्रसन्न असल्यास आपले अडलेली कुठलेही काम पूर्ण होते. यश देणारे हे गुरुच आहे. हा योग रात्री एक वाजून पाच ते सकाळी सात वाजून बारा मिनिटापर्यंत आहे. तर तुम्ही ही सेवा रात्रीसुद्धा करू शकता. रात्री केलेली सेवा लवकर फलद्रूप होते. तुम्ही सकाळी सात वाजेपर्यंत ही सेवा करू शकतात.
तसेच तुम्ही दुसऱ्या कोणत्या गुरूंची सेवा करीत असाल, म्हणजे गजानन महाराज, साईबाबा यांची सेवा करीत असाल तर त्यांचीसुद्धा तुम्ही सेवा करू शकतात. त्यांचीही पंचोपचारे पूजा करून त्यांचे जे काही स्तोत्र मंत्र असतील त्याचे तुम्ही पठण करू शकता. या दिवशी तुम्ही सोने खरेदीसुद्धा करू शकता. थोडे तरी सोने खरेदी करावे. अठ्ठावीस तारखेला दिवसभरात केव्हाही खरेदी करावे व त्याची पूजा ते देव्हाऱ्यात ठेवून रात्री एक ते सात या दरम्यान करावी व यावेळेस कनकधारा स्तोत्र म्हणावे, कारण गुरुग्रहाचा अंमल हा सोन्यावर असतो, त्यामुळे सोने चांदी खरेदी करणे अत्यंत शुभ असते. एखादा नवीन व्यवसाय, नवीन नोकरी, वाहन, वस्तू खरेदी सुद्धा तुम्ही करू शकता. कोणत्याही नवीन कामाची सुरुवात करू शकता. नवीन आध्यात्मिक सेवा जर तुम्हाला चालू करायची असल्यास तुम्ही तीही करू शकता. व्यंकटेश स्तोत्राच्या पठणाची सेवा तुम्ही करू शकता. रात्री एक वाजता केलेली सेवा जास्त फलदायी असते. लक्ष्मी स्थिर होण्यासाठी व प्राप्त लक्ष्मी चिरकाल टिकण्यासाठी व पैसे येण्याचे मार्ग चालू राहण्यासाठी तसेच अडलेली कामे पूर्ण होण्यासाठी तसेच तुमचा पैसा कोणाकडे अडकलेला असल्यास तो परत मिळण्यासाठी चोवीस दिवसाची प्रभावी सेवा चांदीच्या निरांजनाची आहे. आता अठ्ठावीस तारखेस तुम्ही चांदीची निरांजन खरेदी करून आणा व एकोणतीस तारखेस सकाळी सात वाजेपर्यंत तुम्ही ही सेवा चालू करू शकता. तर काय करायचे, आधी फुलवाती गाईच्या तुपात भिजवून तयार ठेवाव्या, कारण या आपल्याला भरपूर लागणार आहेत. देवासमोर बसून निरांजन पाटावर ठेवावी. पहिल्या दिवशी एक फुलवात त्यात ठेवावी व ती प्रज्वलित करावी. तिची हळद कुंकू अक्षदा लावून पूजा करावी. फूल वाहावे. रोज एक वात वाढवत जावी व बाराव्या दिवशी बारा वाती लावाव्या. पुन्हा तेराव्या दिवसापासून एक वात कमी करून शेवटच्या दिवशी एक येईपर्यंत वाती लावाव्या. हे करताना खालील सेवा करावी. विष्णू गायत्री मंत्र चोवीस वेळा, लक्ष्मी गायत्री मंत्र चोवीस वेळा, कुबेर मंत्र अकरा वेळा, नवार्णव मंत्र सोळा वेळा, श्री स्वामी समर्थ मंत्र एक माळ, श्री सुक्त एक वेळा, श्री व्यंकटेश स्तोत्र एक वेळा, संस्कृत व्यंकटेश स्तोत्र तुम्ही वाचू शकता. याचा खूप छान अनुभव आहे. माझे अडलेले पैसे मला न मागता परत मिळाली आहे. करून तर पहा, मला खात्री आहे नक्कीच या सेवेमुळे तुमची अडकलेली लक्ष्मी असेल तर ती परत तुमच्याकडे परत येईल. तसेच लक्ष्मीचा स्तोत्र आपल्याकडे राहण्यासाठी मार्ग मिळेल. तुमच्याकडे श्रीयंत्र व कुबेर यंत्र असल्यास या दिवशी ते तुम्ही अवश्य खरेदी करा व या योगामध्ये त्याची स्थापना व प्राणप्रतिष्ठा आपल्या देव्हाऱ्यात करा. श्रीयंत्रावर श्रीसुक्ताने अभिषेक करून त्याची स्थापना करू शकता. तसेच या दिवशी कुंकुमार्चनही करू शकता. कुबेर यंत्रावर पुरुष सुक्ताने अभिषेक करावा व त्याची स्थापना आपल्या देव्हाऱ्यात करावी. कुबेर मंत्र अकरा वेळा किंवा एकवीस वेळा किंवा एक माळ जप करू शकता. तसेच दक्षिणावर्ती शंखाचीही खरेदी करू शकता व स्थापना करू शकता. यामुळे लक्ष्मी स्थिर राहते. लक्ष्मी प्राप्तीसाठी तुम्ही या दिवशी कमळगठ्ठ्याच्या माळेचीही खरेदी करू शकता. लक्ष्मी प्राप्तीसाठी ज्या वस्तू लागतात त्या सर्व वस्तू तुम्ही या दिवशी खरेदी करू शकता. लक्ष्मीची मूर्ती असल्यास तुम्ही त्या मूर्तीवर श्री सुक्ताने अभिषेक करावा. या दिवशी तुम्ही कनकधारा स्तोत्र, महालक्ष्मी अष्टकम हे वाचू शकता. या दिवशी करायची मंत्र साधना आता मी तुम्हाला सांगते. यामध्ये तुम्ही लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणू शकता. ओम महालक्ष्मीचे विद्महे विष्णुपत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. ओम श्रीम नमः. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. तसेच कमलात्मक मंत्र ओम श्रीम ह्रीं श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीं श्रीम महालक्ष्मी नमः. तसेच तुमच्या घरात जर सोने चांदी असावे ही तुमची इच्छा असल्यास या मंत्राची साधना करावी. ओम सरसजनिलये सरोजहस्ते धवलतारांकुश गंधमाल्य शोभे भगवती हरिवल्लभे मनोज्ञे त्रिभुवन भूती करी प्रसिद्ध मह्यम. माता लक्ष्मी बरोबर नारायणाची सेवा करणे तितकेच महत्त्वाचे आहे, कारण जेथे नारायण तेथे लक्ष्मी नित्य वास करते. विष्णूंची सेवा करण्यासाठी ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नारायण विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात या मंत्राचा जप करावा. तसेच व्यंकटेश स्तोत्राचेही पठण करावे. कुबेर मंत्राचेही पठण करू शकता. अकरा वेळा, एकवीस वेळा किंवा एक माळही जप करू शकता. कुबेर मंत्र ओम ओम वैश्रवणाय स्वाहा, ओम श्री ओम ह्रीं श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं श्रीं वित्तेश्वराय नमः.
या सर्व सेवा तुम्ही रात्री जागरण करून केल्या तर त्या विशेष फलदायी आहेत. रात्रीची सेवा विना अडथळा तुम्ही पूर्ण करू शकता. त्यामुळे तुम्ही जास्त त्या सेवेत आत्मीयतेने सहभागी होतात. न जमल्यास तुम्ही सकाळी सातच्या आधीही केल्या तरी चालतील. तुम्हाला जसे आवडेल त्याप्रमाणे तुम्ही करा. तुम्ही या सेवा शांततेत, लक्षपूर्वक व पूर्ण श्रद्धेने केल्यास जीवनातील सर्व संकटे दूर होतील. तुमची अडलेली कामे, अडलेला पैसा सुरळीतपणे मोकळा होईल. पैसे येण्याचे नवनवीन योग्य मार्ग आपणास मिळतील. झालेली सेवा स्वामी चरणी रुजू करते. आपल्याला माझी माहिती आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. बेल आयकॉन बटन दाबा, म्हणजे माझ्या येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. श्री स्वामी समर्थ.